मराठ्यांनो, महाराष्ट्राची राजधानी मुंबईमध्ये मराठ्यांच्या आंदोलनाच्या विरोधामध्ये वीरेन शहांच्या व्यापारी संघटनेने उडी घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की आंदोलनामुळे आमचं नुकसान होत आहे. मित्रांनो, आरक्षणासाठी Manoj Jarange पाटलांनी एल्गार पुकारलेला आहे आणि Manoj Jarange पाटलांच्या आंदोलनाचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. जरांगे पाटील आंदोलनाच्या मागण्यावर ठाम आहेत. ओबीसीमधूनच आरक्षण घेणार, कारण मराठ्यांचं आरक्षण ओबीसीमध्येच आहे. आणि आज लक्षात ठेवा, मराठ्यांचं वादळ मुंबईमध्ये आलेलं आहे. अजूनही दहा ते पंधरा टक्केच मराठा आलेला आहे. अजूनही ऐंशी टक्के मराठा हा गावाकडे आहे. अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये मराठा समाज येणार आहे आणि अशामध्ये या आंदोलनाच्या विरोधामध्ये व्यापारी संघटनेने उडी घेतलेली आहे. आणि काय सांगितलेलं आहे, आमचं नुकसान होत आहे. अरे वा वा वा, म्हणजे मुंबई ही मराठ्यांची आहे का नाही हा आता प्रश्न पडलेला आहे. आणि हे व्यापारी, हे शहा, हे कोण असते ना, आता मला त्यांच्या जातीवर नाव घ्यायचं नाही, परंतु हे व्यापारी, हे उपरे, लक्षात ठेवा, हे आज ज्या लोकांनी मराठ्यांच्या जीवावर पोट भरण्याचं काम केलं, ज्या लोकांनी या शहा बिहासारख्या लोकांनी मराठ्यांच्या जीवावर पोट भरण्याचं काम केलं, हे लोक मराठ्यांच्या जीवावर कोट्याधीश झाले. महाराष्ट्रातील प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये हे कोट्याधीश झालेले आहेत. काही जण अब्जाधीश झालेले आहेत. आणि लक्षात ठेवा, तुम्हाला आता काही गोष्टी मी येणाऱ्या काळामध्ये सांगणार आहे, त्यातील एक गोष्ट सांगतो. त्यातील एक गोष्ट लक्षात ठेवा की या भारतामध्ये, जगामध्ये तर सोडावं, भारतामध्ये पहिल्या शंभर श्रीमंतांची जर यादी काढली तर त्यामध्ये एकही मराठा नाव नाही. मराठ्यांनो, चिंतन करा, तुम्ही कुठं आहात जगाच्या तुलनेमध्ये. तुम्ही या देशाच्या, जगाचं सोडा, या देशाच्या तुलनेमध्ये कुठे आहात? आणि त्यामुळे आज हे उपरे लोक तुमच्यावर राज्य करत आहेत. म्हणून आज या लोकांची हिंमत होत आहे या महाराष्ट्रामध्ये येऊन. हा महाराष्ट्र मराठ्यांचा आहे, हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा आहे, हा महाराष्ट्र शिवरायांचा आहे, हा महाराष्ट्र शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये हे उपरे येऊन शहासारखे यांना यांचं आर्थिक नुकसान होत आहे. कुणामुळे? मराठ्यामुळे. याचा विचार मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. याचा विचार मराठा समाज करणार आहे की नाही? मराठ्यांनो, एकत्रच आलेला आहात तर याचा विचार करणं गरजेचं आहे. यांना आता विरोध करून उपयोग नाही, कारण हे एवढे मोठे झालेले आहेत की यांना केवळ विरोध करून उपयोग नाही, कारण संकट समय हे तुमच्या कामाला येत नाहीत. उलट कामाला तर सोडावं, उलट विरोध करतात. ज्यावेळेस तुमच्यावर संकट येतं त्यावेळेस हे तुमच्या विरोधामध्ये असतात. त्यामुळे तुम्हाला पर्यायी व्यवस्था द्यावी लागेल. यांचे जे उद्योगधंदे आहेत, यांचा जो व्यापार आहे, यांना पर्याय द्यावा लागेल. लोकांमध्ये जागृती निर्माण करावी लागेल की आपले लोकसुद्धा व्यापारी होऊ शकतात, त्यामध्ये सुद्धा प्रचंड पैसा आहे आणि त्याद्वारे अनेकांच्या पोटाला हाताला काम मिळेल, अनेकांचे घर संसार उभे राहतील. तुम्ही यांचे घर उभा केलं, यांचे संसार उभा केले, यांच्या बिल्डिंगी उभा केल्या, परंतु तुम्हाला काय फायदा झाला? तुम्हाला कसलाही फायदा नाही. अनेक आमचे मराठ्यांचे, ओबीसींचे, बहुजनांचे पोरं यांच्या इथे अल्प पगाराने काम करतात, दहा हजाराने, पंधरा हजाराने हे राब राब राबवून घेतात आणि त्या बदल्यामध्ये मोबदला देत नाहीत आणि स्वतः मात्र कोट्यावधीचे बंगले बांधतात, अब्जावधीची माया कमवतात. कुणाच्या जीवावर? याचा विचार येथील तमाम मराठा बहुजनांनी करणं गरजेचं आहे. येथे स्पेसिफिक मी मराठ्यांना का बोलत आहे? कारण मराठ्यांची जिम्मेदारी आहे. तुम्ही या राज्यामध्ये वन थर्ड आहात, तीनपैकी एक माणूस मराठा आहे आणि अशामध्ये जर येथील व्यवस्था जर तुमच्या ताब्यामध्ये नसेल, तुमची एवढी संख्या असताना सुद्धा जर व्यवस्थेवर तुमचा कब्जा नसेल, राजकीयदृष्ट्या तुम्ही गुलाम असाल, धार्मिकदृष्ट्या तुम्ही गुलाम असाल, व्यापारीदृष्ट्या तुम्ही गुलाम आहात, म्हणजे सर्वांगाने मराठा समाजाची पिछेहाट झालेली आहे. याचं कुठंतरी आत्मचिंतन मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. आणि यावर उपाय यांना विरोध नाही, लक्षात ठेवा, कारण संविधानाचं राज्य आहे, कायद्याचं राज्य आहे. यावर उपाय काय असेल तर यावर उपाय एकच आहे, तुम्हाला पर्यायी व्यवस्था द्यावी लागेल, पर्यायी व्यवस्था निर्माण करावी लागेल. आणि जे ग्राहक आहेत त्यांनी सुद्धा दुकानात जाताना पाटी बघा, दुकानात जाताना दुकान कोणाचं आहे बघा, लक्षात ठेवा. कारण हे लोक संकट समयी तुमच्या कामाला येत नाहीत, उलट तुमच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम करत आहेत. तुमच्या जीवावर हे मोठे झाले आणि आज तुमच्यावर उलटलेले आहेत. याचा विचार मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.